M T V News Marathi.
पावसामुळे खड्डेमय झालेल्या नवीन पुलासमोरील रस्त्यांकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी क्रांती ग्रुपचे अनोखे आंदोलन. क्रांती ग्रुपचे कार्याध्यक्ष हाजी मोहम्मद जावेद कुरेशी यांच्या नेतृत्वाखाली हे गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. अंजनगाव सुर्जी जुने बसस्थानक ते सुर्जी येथून येण्या जाण्यासाठी नगर परिषद मार्फत लाखो रुपये लावून नवीन पुलाचे बांधकाम करण्यात आले, परंतु पुलाच्या दोन्ही बाजूंचा रस्ता कच्चा ठेवण्यात आले. या रस्त्यात मोठमोठ्या प्रमाणात खड्डे पडल्यानं खड्ड्यात पावसामुळे पाणी जमा झाले, त्यामुळे लोकांना व गाड्या चालकांना खूप कसरत करावी लागत आहे. प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी क्रांती ग्रुपच्या वतीनं खड्ड्यात फूल अर्पण करून गांधीगिरी आंदोलन करण्यात आले. या अनोख्या आंदोलनात क्रांती ग्रुपचे कार्याध्यक्ष हाजी जावेद कुरेशी, उपाध्यक्ष इद्रिस शाह, सरचिटणीस कलाम शाह, संघटक अन्सार शाह, फिरोज खान, शाह ए शाह यांच्यासह कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यावेळी सामाजिक कार्यकर्ता मोहम्मद जावेद कुरेशी म्हणाले की शहरातील नवीन पुलासमोर रस्त्यावर खड्डे आहेत. या खड्ड्यांमुळे सुर्जीकरांना रस्त्यावरून चालणे, वाहन चालवणे कठीण झाले आहे. या खड्ड्यांमुळे अपघात होऊन माणसे पडतात, मात्र नगर प्रशासन याकडे लक्ष देत नाही. त्यांच्या लक्ष वेधण्यासाठी खड्ड्यात फूल आणि हार टाकून गांधीगिरी पद्धतीनं आंदोलन करण्यात आलंय.
दो साल पुलिया बनने को हो गए हैं, करोड़ों रुपए की लागत लगने के बाद भी ये जो पुल के सामने का रास्ता है वो अभी बाकी है. उसके अंदर एक एक फुट के गड्ढे हो गए. बरसात की वजह से उसके अंदर पानी भर जा रहा, जाने आने के लोगों को तकलीफ हो रही है. किसी के अगर आंग पर वो पानी उड़ जाए तो कोई बड़ी दुर्घटना हो सकती है. नगर परिषद से हमारी ये मांग है कि ये गड्ढों पर, पुलिया के सामने के जो रास्ते हैं, इस पर जल्द से जल्द इसकी मरम्मत करे, क्योंकि ये रास्ता जो है नगर परिषद स्कूल के तरफ भी जा रहा है, ये बस स्टैंड के तरफ भी जा रहा है और सरकारी दवाखाने के तरफ भी जा रहा है. रोज़ाना हज़ारों लोग ये रास्ते से गुजरते हैं. हमारी यही मांग है कि नगर परिषद इसको जल्द से जल्द दुरुस्त करे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.